नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये मी आज पित्तशामक सोलकढी बनवणार आहे, तेही कोकणात बनवतात तशी. चला मग पाहू. सोलकढी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी एक नारळ घेतलेला आहे, तो फोडून घेतलेला आहे. अं, बीट आहे, सेंधव मीठ, कोथिंबीर, मिरची, आले, लसूण, कोकम घेतलेला आहे. याला मी आमसूल पण म्हटलं तरी चालेल. आता आपल्याला सोलकढी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. मी आता ते नारळ खवून घेते. तुम्ही तुमच्याकडे हे मशीन नसेल तर तुम्ही ह्याचे तुकडे करून मिक्सरला काढले तरी चालेल. अशा पद्धतीने आपला किस पडलेला आहे. मी अजून एक वाटी आहे ती ख-, खवून घेते. अशा पद्धतीने माझं हे खोबरं खवून झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. जे आपण कोकम घेतलं होतं हे आपण ज्यावेळी आपण सोलकढी करणार आहे त्याच्या अर्धा तास आधी गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे, म्हणजे चांगले कोकम भिजले जातात. कारण आपले जर घरचे कोकम असतील ते वाळल्यावर आपल्याला कलर देत नाही. आता आपल्याला नारळाचे दूध बनवायचे आहे, त्यासाठी काय करायचं, नारळ जो खवलेला होता तो मी या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसूण घालून घेते, एक तुकडा आले घालून घेते आणि तिखटासाठी म्हणून एकच मिरची घालायची आपण. आता हे मिक्सरमधनं फिरवून घेते मी. नारळाचे दूध काढण्यासाठी आपण नेहमी गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाण्याने पटकन दूध निघतं, म्हणून आपण नेहमी दूध काढताना कोमट पाणी घालायचं. आता मी थोडं कोमट पाणी घालून घेते आणि मिक्सरमधनं फिरवून घेते. हे पहा, आपली पहिली प्रोसेस काय झाली, दूध तयार झालेलं आहे नारळाचं. आता मी काय करणार आहे, हे गाळून घ्यायचं आहे. तर मी काय करते तुम्हाला दाखवते. हे आता आपण गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी आप-, तुमच्याकडे रुमाल असेल तरी चालेल किंवा चाळणीमध्ये ओतून घेऊन दाबून दाबून दूध काढून घ्यायचं आहे. हे पहिलं दूध कायम नेहमी घट्टच निघतं.
अशा पद्धतीने आपण छान असं पिळून दूध काढून घ्यायचं आहे. म्हणजे चोथा पूर्ण आपल्या ह्या काळ कापडामध्ये शिल्लक राहू शकतो आणि दूध भरपूर निघतं. चाळणीपेक्षा आपण कायम कापडातच घालून पूर्ण असं दूध काढून घेऊ. हे पहा, आपलं पहिलं दूध काढून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते किती पांढरं शुभ्र आणि हे घट्ट निघतं. ही प्रोसेस आपण आता दोनदा करायची आहे. जो चोथा आपण घेतलेला होता त्या चोथ्यामध्ये परत कोमट पाणी घालून मिक्सरला दोनदा फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दूध गाळून घ्यायचं आहे. आपला चोथा इतका निघाला होता तो परत मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते, कारण यातून अजून आपल्याला दूध निघू शकतं. यामध्ये परत आपण कोमट पाणी घालून घेऊ. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आपण हे दुसऱ्यांदा परत चोथा आपण हा फिरवून घेतलेला आहे कोमट पाणी घालून. आपण पूर्ण पिळून घेऊ. हे पहा, आपण एकच नारळ घेतलेला, हे दोनदा आपण मिक्सरला चोथा काढून फिरवलेला इतकं दूध निघाले. तर आपल्याला हे अजून एकदा प्रोसेस करायची आहे की परत हा किस आहे हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि एकदा दूध काढून घ्यायचं आहे. हा आपला एवढा चोथा राहिलेला आहे, हा फेकून न देता तुम्ही भाजीत वापरू शकता. जे आता आपण कोकम भिजत घातलेलं होतं हे आता आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपण बीट का घेतलेलं आहे, कारण जर कोकम हे वाळलेले असला असले तर त्याचा कलर येत नाही आणि बीटामुळे आपल्याला सोलकढीला छान गुलाबी असा कलर येतो. म्हणून हे दोन्ही मिळून आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊ किंवा तुम्ही मॅच करून हाताने घेतलं तरीही चालेल. कोकम आणि बीट मी हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे मी असे छानसं गाळून घेते. जे बीट आणि कोकम आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं अशा पद्धतीने मी अशा पद्धतीने कोकम आणि बीट हे पूर्ण गाळून घेते.
तुम्ही असं दाबून दाबून पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने माझे बीट आणि कोकमचा अर्क तयार झालेला आहे. आता मी काय करते, कोथिंबीर चिरून घेते. आता हे सर्व जिन्नस मी एकत्र करून घेणार आहे. त्यासाठी मी काय करणार, हे जे आपण नारळाचं दूध काढलेलं आहे त्यामध्ये हे कोकम आणि बीटचं अर्क घालून घेते. हे आता आपण छान ढवळून घेतलेलं आहे. आता कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता त्यामध्ये मी हे जे सेंधव मीठ होतं ते घालून घेते आणि थोडी कोथिंबीर घालून घेते. कलरही खूप छान आलेला आहे आणि आपली ही सोलकढी तयार झालेली आहे. जशी कोकणात भेटते त्या पद्धतीने आपली ही सोलकढी तयार झालेली आहे. सोलकढी ही पित्तशामक आहे आणि शरीराला उष्णतेपासून आराम देणारी आणि थंडावा देणारी ही सोलकढी आहे. आणि ज्यावेळी आपण जड पदार्थ म्हणजे नॉनव्हेज खाऊ किंवा हेवी असं जे पदार्थ खातो हॉटेलिंगचे, त्यावेळी आपल्याला सोलकढी पिली की आपल्याला पोटाला आराम मिळतो. म्हणून सोलकढी ही आपण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर अवश्य पित जा. आता ही आपली सोलकढी तयार झालेली आहे. त्यामध्ये तुम्ही बर्फ घालून किंवा फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवून जर पिला तर थंडगार सोलकढी खूपच छान लागते. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बनवलेली सोलकढी कशी झाली हे तुम्ही नक्की जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.